आम्ही काय तुम्हाला बघून आमचा मित्र एक नादावलाय, त्याच्या डोसक्यातनं काय जाईल काय
हा काय सांगताय? मित्र आणि नादवला?
नादावलाय.
हा हा कोणचा मित्र नादवलाय?
हय, तू पाहिलेली हीच का बाय?
काय सांगायचं बाबा,
काय झालं?
सांगू नको म्हणते. दुःख विषयाला टांगल्याशिवाय माणसाला काही समजत नाही.
अरे एकट्याला तुला मार्ग काढता येत नाही, तू आम्हाला सांग की काय आहे,
जे काय झालेले नाही ते मी माझ्या मनाला सांगतो आणि माझं मीच झुरत बसतो.
काय झाले तुला, काय हान झाल्या, तू नाराज काय आहेस, काय सांग मला.
सांगतो ऐकून घ्या. सांगितल्यानंतर त्याचं निवारण तुम्ही करणार.
लगे लगे
सांगतो ऐकून घे.
हा
साळू माझे खरे गुणाचे,
बर बर, रडू नको, तोंड न सांग, तोंड न सांग, तोंड तोंड न सांग.
माझी माझी साळू तशी होतीच बाबा.
कशी अशी चौशी होती का?
गाढवा ती काय आहे का म्हैस आहे रे?
आ वयानं कशी होती?
साळू माझी खरी गुणाची, आठवण होती तिच्या जागुल
हा चांगुलपणाची, संक्रांतीला साड्या आणली पैठणची, चोळी जरीची खणाची आणि साळू माझे रत्नाची.
संक्रांत साडी आणली चोळी दरीची पुढे आणि साळू माझी मार
माझ्या वाड्या.
माझ्या वाड्याला अवचित यायची, हसून बोलायची आणि ठुम चालायची.
बरोबर आहे. साळू विडी होणार गोरख ह्या भागातली वरात ह्याच्याशिवाय गेली का? आर गडीला ह्याच्याशिवाय वरात जात नव्हती.
नाही लाग
हा
जुना ना जुना ना
सुनील जाधव यांनी प्रभाकरला पाचशे आणि लंकाला पाचशे दिले, झाडून काम झालं पाहिजे.
हा ते दोघं पैसे घ्या आणि त्या तिथे डांबरीवर जावा म्हणा जावा. जाऊ दे, साळू काय विडी झाली. ऐक ऐक,
काय झालंय म्हणलाय?
दगडू कदम यांनी दोनशे रुपये प्रभाकरला दिले.
ही नशिबानं मिळलंय, हिशेबानं वाटून खावा.
टुपका चालायची, हसून बोलायची, हसल्यावाने दिसायची, रुसल्यावाने बजायची आणि साळू रुसली म्हणजे मुखाची म्हणजे समजूत बाजी करायचे.
बर ए थांब इकडे,
मुका घेतला तर तू गपच बसलास.
थांब, मी त्याला सांगतो का मग आता.
आर त्याला बाईचं ध्यान झालंय.
इकडे इकडे ए
गबस गबसू नको, नाही तर अजून गबसला का तुझ्यावर उठलाच तो.
एवढं सांगायसाठी आला इकडे तू. तुला काय कळतं मिळतं का नाही?
काय झालं काय?
हा
अरे माझी साळूच तशी होती.
आर सातशे रुपये दिल्याशिवाय मी तोंडाला हात लावू देत नाही. तू मुका घेतलास ती सासू इकडे दे. मला काय बरं गेलेस की तू.
साळू केवढ्याची
भले बाबा.
साळू जेवढ्याची घाट गाडी करत फुलच्या पोरे अकबरे
घडोघडी आठवण हो तिची, घडोघडी आठवण
नाही होती जीवाचं तूप होती
साये होतात भूक माझी जाती मला कसं
भूक माझी जाती.
वाटा.
पार होल्या. मला कसं वाट मला तिळा तिळा तुट माझे गाळी बाटा ना खाता पिता गेलो
बाळकोच्या मायालू राखून साळून गेली मला टाकून गा बाळकोच्या मायालू राखून साळून गेली मला टाकून गा बाळकोच्या मायालू राखून या
मित्रांनो, त्याचे म्हण आहे, अरे जन्म देणारे आई बापा असतात चांगलं किंवा वाईट वळण लावणारा हा मित्र असतो.
काय बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्ही माझ्या जीवाचे जीवलग मित्र आहे.
होय,
मित्रांनो, तुम्हाला असं का वाटत नाही की मी परपंच मार्गाला लागावं, असं का वाटत नाही?
तू चुका करतोय म्हणजे त्याला काय बाबा प्रमाण असतं का नाही?
अरे पण झालं तरी काय?
आर किती एक चूक एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, समजावून सांगितलं की नेमका त्या मार्गाला गेलेला आहेच.
अरे बाबांनो, काय करायचं, त्या साळूसाठी मला वेड लागलाय.
ना तू वेडा झाला याचं कारण काय?
कारण काय म्हणजे साळू माझ्यावर कालोब्ध झाली.
हा म्हणजे तुमचा मायालोभ जडला कधी?
हा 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 हे सांगितलं तिने माझ्यासाठी काय केलं?
तो साळूसाठी काय केलं, साळून तुझ्यासाठी काय केलं?
साळूची माझी जडली दोस्ती,
अरे वा,
दोघांनी एकमेकासाठी खूप
खूप काढली
काटली कस्ती
ज्यावेळी तिला धावली माझी
लावली माझी पंजाबी दस्ती.
राहू दे की काय तरी थटथय अंगाला, राहू दे कशा. अरे काय आहे रुबा, काय बॉडी होती कडे, आता काय बघतोय त्याला?
अरे साळू त्याला विडी का पहिलवानच असा होता.
काय येडायच काय?
अरे आवड हवे शरीर.
अरे कायम ह्याच्या बरोबरच की आम्ही. तर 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 तर
अरे गोरख, कपडे काढून तर कुस्तीच्या फडात उतरलो, कडकड कडकडाट टाळ्याचा व्हायचा
माणसं टका टका बघायचे.
हा जगून वाचून येतोय का नाही म्हणून तुझ्या विरुद्धचा पहिलवान.
माझ्या. हा समान.
हा अरे गड्याची काय बॉडी त्यावेळी. हे दंड जर बघितला, ही दंड टिपिऱ्या दंड, छातीचा बिंडा, हे असा गाड्याला असं मागायला बघा येत नव्हतं, मान अवघडल्यावर फिरायचा. आता काय लगा.
अगदी बरोबर.
आणि मांडी जर बघितली, टिपिऱ्या मांडी.
तुझ्या आईचा शाना मांडी काय त्याचं मांस काढून विकत होतो रे.
आत नाव पण होते ना दांडच्या
लागा तुला एक जोरण एक बैठक काढाय तीन आठवडं मोडते आणि तो आम्हाला लाता हाणायला लागला.
अरे त्यावेळचं शरीर
अरे त्या अरे हिर आंघोळीला गेलो हिरीवर.
पहिले पहिले
काय प्रभाकर हिरीत माथो रे, वरण हे ना उडी मारली रे हिरीत, खेकड्याला वाट नाही, हिरुळ्याला वाट नाही, माशासनी वाट नाही, हिर भरून एकटाच.
हिरीत हिरीत टाकला तरी हिरीत मात नव्हता. हा हा बर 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 बर.
हे बरोबर आहे.
मग पैलवानाला आंघोळी तर घातली पाहिजे.
हा आंघोळी घातली पाहिजे. मग नियोजन माझ्याकडे असायचं.
काय करायचं?
माझ्या जोडीला पोरगा असेल त्याला सांगणार मी जागारला पळत, प्रभाकरला आंघोळी घालायचा, हिरीत मात नाही तो, घरातनं बारडी घेऊन ये.
हा बर बारडे आणू काय
बारडी आणणार मी, खाली हिरीत उतरणार, बारडी भरून असे मी वर हौदावर ते आणून ठेवणार. आता आंघोळीचं नियोजन प्रभाकरचं माझ्याकडे, हिरीतच मात नाही म्हणल्यावर ह्याला आंघोळी घालायची कशी? प्रभाकरला मी धरणार आणि त्या बारडीत बुचकळून काढणार.
तुझ्या आईचा शाना बारका मुला आहे रे. अरे जो पैलवान विहिरीत बात नव्हता तो बादलीत काय करणार आहे?
लागा दूध.
अरे एवढा होता बेड्या.
अरे एवढा लव दूध डेअरीच्या कडेने जात नाही कवा. आणि पैलवान आहे
ज्यावेळी तिला धावली माझी पंजाबी दस्ती आणि ती बापासून साळू त्याने माझ माया लोभ झाला.
चालूचा माझा माया लोक चढला जास्ती. आणि आता आता
आणि आता साळू नाही गेली म्हणून जगतून या झाली मला हसते.
काय झाले? काय
मला बघून हसताय, पुढच्या सात जन्मी तुम्हाला रडायचं आहे.
बाईसाठी रडतोय? सत्तर बायाचे दावण बांधणी तर पैसे ग्रामपंचायत पुढं.
ए ए गपे,
काय पहिला रो काय दुसऱ्या बघ द्राक्षाचा पाल टाकतो खाऊ दे.
ए नालाय का, त्याला हसू नको. बघ त्यानं शाप कसला दिला आपल्याला. काय म्हणलास?
सात जन्मी तुम्हाला रडावं लाग.
तुझी कळप इथनं पुढं काढत नाही. नालाय का, धळ्या पोळ्याचा शाप वाईट असतो या.
तुझ्या आईचा शाडा तुझ्या नालाय का गेले ये जरा देवा गेले ये जरा ह्याचा देशात लावून मला झोपेत टाकून गेली झोपेत टाकून
देव ईशारा टाकून तोंड झाकून बाळपणच्या मायाला राखून साळून गेली मला टाकून बाळ कोणच्या मायाला राखून साळून गेली मला टाकून बाळ कोणच्या मायाला राखून या
यापुढे हे जीवन मला नको आहे.
काय म्हणतोय?
काय झालं?
ए
काय करतोय?
मी आताच्या आता फास लावून घेऊन मारणार आणि तुम्हा गावकऱ्यांना तुरुंगात खडी फोडाय पाठवणार.
ए अरे बाईसाठी मरतोय, तुला काय कळतंय का?
माझ्या मरणाच्या आड येऊ नका.
अरे हे अरे जीवाचा मित्र हे हे तुझ्यात कोण आहे का रणक मुंडक?
हे थांब ए प्रभाकर, ऐक माझं, ऐक माग.
रणक मुंडक कोण आहे?
रंडक मुंडक ह्याला देऊ.
अरे प्रभाकर ऐक,
अरे तू बाईसाठी मारा
माझ्या मरणाच्या आड येऊ नका.
हे बघ पळशीला सुद्धा याद लागेल, ऐक माझं.
जा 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 रे जीवा जा.
हा काय झाले?
जीव कुठं तर अडकलाय रे.
अडकलाय रे जेव्हा अडकलाय. तुझ्या घरात कोण फास लावून मेले का नाही?
कसा? बरोबर आहे. कसा?
तुला मरायचं आहे
अरे कसा जाय, प्रेमाला उपमा नाही, देवाघरचं लेणं फडके साहेबाचं गाणं आहे.
अरे त्याला इच्छा मरण पाहिजे.
एक तर माणसानं प्रेम केलं तर कडपातून टिकवलं पाहिजे, नाहीतर प्रेम करू नये, नाहीतर अशी दशा होत्या.
हा
म्हणून गोरख मी तुझ्या घरी जात नाही.
कशाला जातोय? तुझी बहीणच मला दिल्या, काय करतो जाऊन? तुला मरायचं आहे का?
पाचशे घेऊन
इकडे तिकडं हे बघ, एखाद्या माणसाला इच्छा मरण पाहिजे असले तर देवा पलीकडे धर तिकडे.
मरा बरोबर आहे, बाई नाही म्हणजे होय होय होय
त्याला मरायचंच आहे ना तुला, धर
होय.
मरायचं नाही म्हणतो, तुम्हाला फास लावणार आम्हाला.
डोसक्याला
मला मारायचं नाही, काही दिवस जगायचं आहे.
हा
अरे तिचा सोन्याचा संसार मला माझ्या डोळ्यानं पाहायचा आहे.
बर बर बर.
साळूसाठी झालो वेडा दिवाना, अन्न खावेना पाणी पिवेना आणि झोपून
झोप लागेना माझ्या नैना.
इंद्राची परी मिळाली दिवागडा, वैराणी चोरून नेली, कळून आल्या मनाला तंतु तंत.
हा
पुन्हा
आता घाल मनगटावर चुना, हान भना भना, आम्हाला शिकवाय लागला शाना.
फिर बोंबला आम्हाला शिकवायला लागला शाना, ह्याच्या नादाना आम्हा दोघाला काय कळना, तुला कुणी पायताना ना हाना.
आणि ती मागची बाय मला घराकडे नेना. मग मग काय झालं? मग मग म्हणलं म्हणून काय झालं?
आता करू
तरी का
अरे बाबा, आता करू तरी काय करू, कोणाचे पाय कोण होईना बाप माय, माझ्या जीवाची मालकी
गेली माझ्या जीवाची मालकीन गेली,
आता किंमत हलकी
माझी झाली आता किंमत हलकी माझी झाली, माझ्या डोळ्याला अंधारी माझ्या डोळ्याला अंधारी आली,
माझ्या डोळ्याला अंधारी आली, दर्यात बुडाला ती
दर्यात बुडाल ती जाज,
तोंड दाबायला वाटते मला लाज,
तोंड दावायला वाटते मला लाज,
जात बायकाची अक्कल माझा,
जात बायकाची अक्कल बाज,
माझ्या पट बापुरा.
अरे बाबा माझे पट्टे बापूराव सांगू नका गुंडीराव बाबुडी येतो दे हो तो गोसावी वस्त्र देतो फेकून बाळा.
फेकून बाळ कोणच्या माया लोप राखून साळून नांदाय गेली मला टाकून ग बाळ कोणच्या माया लोभ राखून साळून नांदाय गेली मला टाकून ग बाळ कोणच्या माया लोभ राखून या.
बाबांनो मला अशा ठिकाणी घेऊन चला, माझ्या डोक्यातून हे वेळ जाऊन मी प्रपंच मार्गाला लागावा. चला आता आता कोणत्या ठिकाणी मला घेऊन चला?
असं करूया का?
जे ह्याला चल की याला शाळू देऊ.
शाळा
शाळू तू शाळू दे, मी उडीद आणि गहू देतो.
काय रे,
आ, साळू सा- उडी तर गाव
कशासाठी?
आता हे म्हणतोय शाळू पोट पाण्यात चालव म्हणून, साळून सगळं नेल्यावर पुन्हा काय माती खातोच का तीन वाटेची? हा
चला तसा नाही, करमणुकीच्या ठिकाणी चला.
त्या साळूकडे घेऊन चल चल चल.
मग त्या साळूसाठी मी काय म्हणतोय या, हे मी काय म्हणतोय, इतकं मैंदाळे तुझ्या अपदा करून घेण्यापेक्षा त्या साळूसाठी एवढा येडा देवाना पुन्हा होणी म्हणून मी एक आयडिया सांगितली तर करशील?
हा काय? हा हा अरे तू माझ्या जीवाचा जीवलग मित्र आहे, मित्राचा सल्ला मला आवडेल.
हा मित्राला चांगलं, हा
काय करू दे
तू डायरेक्ट नसबंदी करून घे.
तुझ्या.